हितगुज मनातले. आपल्या आयुष्यातील गैरसमजुतीचा एक क्षण आपल्यासाठी खूपच धोकादायक ठरू शकतो. कारण तो एका मिनिटात एकत्र अनुभवलेल्या शंभर सुखद क्षणांचा सहज विसर पाडू शकतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्याच्या मानाचा आणि मनाचा थोडासा जरी विचार केला तरी नात्यात आणि मैत्रीत दुरावा येणार नाही आणि नातंही तुटणार नाही आणि थोडक्यात वाईटपणाही येणार नाही. म्हणूनच आपल्या आयुष्यातील प्रत्येक नात्याला प्रेमाने बांधून संयमयुक्त पांढऱ्या शुभ्र कापडात गुंडाळून आपल्या शिदोरीत जपून ठेवा. कारण कोणते नाते कोणत्या वेळी उपयोगी येईल हे कधीच कोणालाच सांगता येत नाही. तसे पाहता आपले हे आयुष्य खूपच छोटे आहे, पण त्या आयुष्यात महत्त्वपूर्ण नात्यांची साथ हीच एक खासियत आहे. त्यामुळे नात्यांची खट्टी मिठी भेळच जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपल्याला प्रेरणा देत राहते, जीवन जगायला शिकवते. धन्यवाद.